नमस्कार, Multi talented housewife या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत झटपट मिरची फ्रायची रेसिपी. पण त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जरी रेसिपी नाही आवडली तरी व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहून घेऊया मिरचीची रेसिपी. इथे मी जाडवाल्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्या आतमधील गर काढून घेतलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे मध्ये चिरून गर काढून घ्यायचा आहे, त्यातला जो काही बीज आहे तो काढून घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर आपण ह्या मिरच्यांसाठी बॅटर रेडी करायचं आहे. तर बॅटर रेडी करण्यासाठी मी येथे 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडीशी बेसनला कलर येण्यासाठी हळद टाकलेली आहे. तर इथे 2-3 चिमूट मी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून ते मिक्सचर एकत्र करायचं आहे, जेणेकरून ते बॅटर थोडंसं थिकच राहिलं पाहिजे, जेणेकरून मिरचीला कोटिंग चांगली होईल. तर बघा, आता हे मिक्सचर आपण एकत्र केलेलं आहे, बॅटर तयार केलेलं आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपण थोडे थोडे मिरची डीप करायची आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे. तेलामध्ये सोडताना काळजी घ्या, जेणेकरून ते अंगावर उडणार नाही. तर अशा प्रकारे आता मी इथे सर्व मिरच्या ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित दोन्ही साईडने लालसर फ्राय करून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे फ्राय झालेलं आहे. मी व्हिडिओ मोठा होईल म्हणून स्किप केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या मिरची फ्राय, झटपट मिरची फ्रायची रेसिपी तयार आहे. तुम्ही करून पहा, खरोखरच चांगली लागते. आणि आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.